सोलापूर महापालिकेतील MIM पक्षाच्या गटनेता निवडीत पक्षाचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी लक्ष घातले आहे. पक्षाचा गटनेता निवड असो वा विविध निर्णयाबाबत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांना माहिती कळवावी असे पत्र मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना पाठवले आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षाच्या 8 नगरसेवकांनी गुरुवारी सायंकाळी नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांची भेट घेतली. महापालिका निवडणुकीचा निकाल राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर विभागीय आयुक्तांनी विजयी राजकीय पक्षांच्या प्रमुखांना गटनेता निवडीबाबत पत्र देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांनी MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांना गटनेता निवडीचे पत्र दिले. परंतु शौकत पठाण यांच्या निवडीवर पक्षातील काही नेत्यांचा आक्षेप आहे. निवडणूक निकालानंतर पक्षाचे विविध प्रभागातील वादांना तोंड फुटले आहे. त्यामुळे पक्षाचे जिल्हा निरीक्षक अनवर सादात यांनी राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांना या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती केली. त्यानुसार पक्षाच्या कार्यालयातून मनपा आयुक्तांना निवडीबाबत एक मेल पाठवण्यात आला आहे. यामध्ये MIM सोबत पत्रव्यवहार हा थेट पक्ष कार्यालयासोबत व्हावा, नगरसेवकांना विश्वासात घेऊन निर्णय व्हावा अशी विनंती करण्यात आली आहे.